आता आज जे सध्या माशेरस तालुक्यात राजकारणाची परिस्थिती आहे तालुक्यात तीन तीन आणि पक्ष कुठला कार्यकर्ते कुठले ह्याचा काय आता कोणाचा कोणाला मिळाला तर तुमच्या दृष्टीतून सध्याची परिस्थिती कशी आहे राजकारणात कस आहे म्हणजे तालुका पातळीवर जी स्थिती आहे ती राज्य पातळीवर असलेल्या स्थितीचं प्रतिबिंब आहे वर पण तीच परिस्थिती आहे त्यामुळं तालुका पातळीवर हीच परिस्थिती राहणार आहे पूर्वीसारखं विचारांचं राजकारण तत्त्वाचं राजकारण किंवा समाजसेवा हे जे महत्त्वाचे मुद्दे होते राजकारणातले ते थोडे पुसळं झालेत आता आणि तात्पुरतं काहीतरी मला लाभ गावाला लाभ समाजाला लाभ अशा छोट्या चोड़ छोट्या मुद्द्यांवर सध्या राजकारण केंद्रित झाल्यामुळं आत्ता जी तुम्हाला तालुक्यातली स्थिती दिसते तो त्याचा परिणाम आहे रामसाहेब पुय शिरस तालुक्यात तुमचा रोहण्यामध्ये तुमचं त्याबद्दल काय सांग भारतीय जनता पार्टीनं जी माझ्यावर जबाबदारी दिली ती जबाबदारी मी पार पाडली आणि मी ती यशस्वी पार पाडली असं लोकांचं मत आहे मतभेद कुठं आहे मतभेद असायचं कारण नाही मतभेद नाहीच येत पण नवं जुनं हे जे आहे जनरेशन गॅप असतोच नवीन पिढी जुनी पिढी ह्याच्यामध्ये जनरेशन गॅप असतो आणि तो त्याचाच भाग आहे नवीन ज्यावेळी पिढी येत राहते त्यावेळी तेव्हा ते जुन्यांचा नव्यांचा वैचारिक हे जे मनोमिलन त्या पटीत होत नाही ते कुठेही होत नाही म्हणजे कुटुंबात सुद्धा होत नाही हे तर सार्वजनिक ठिकाण आहे इथेही होणार नाही तर रामसाद पोतेंच्या येण्यामुळे जे शरद तालुका भाजप होती पूर्वीची त्यामध्ये आता दोन गट पडले ते दोन गट असे नाही म्हणजे पूर्वी नव्हते आताही नाही दोन गट भाजप एक संध आहे एक संधच लढणार आहे पंचायत समितीची तपरिस्थिती कशी मोर्चे बांधण्यास अजून गट गट रचना अंतिम झाली नाही त्यानंतर आरक्षण खरं तर आरक्षण जाहीर झाल्यावरच त्याला खरीतर गती येते म्हणजे कुठल्या गटात काय स्थिती राहील काय नाही आत्ता जी चालू आहे ती नुसती अंदाजे चाचपणे की नक्की कुठला गट कोणासाठी आरक्षित राहतोय हेच समजत नसल्यामुळं नक्की काय स्थिती राहील सांगता येत नाही परंतु स्थिती भारतीय जनता पार्टीसाठी चांगली आहे तालुक्यात दोन गटलेला चाहे, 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 बुर बुर तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या याच्यावर परिणाम होणार नाही वाटत परिणाम अजिबात परिणाम होणार नाही शेवटी पक्ष जो आदेश देईल किंवा पक्ष जो उमेदवार देईल त्याच्याबरोबर काम करणं म्हणजे क्रमप्राप्त आहे म्हणण्यापेक्षा करणार पण आहेत सगळेच आणि प्रत्येकाला करावं लागेल जर तो कार्यकर्ता असेल तर जेव्हा आज आप तपासले जो पूर्ण ए आयडियाचा कार्यक्रम दावतो ना म्हणजे नाकेपुतेचा नाटक तिथे मंगल कार्यालयाचा जो कार्यक्रम झाला होता भाजपचा त्याच्यानंतर आपण भाजपच्या कार्यक्रमात कुठं दिसतो नाही मग कशावर दिसलो नाही भेद झाले की आपला राग भाजपवर आहे ग्राम सप्तेवर का आपल्याला दाखवलं जात हे काय मी त्याचे गेले पाच वर्षात आहे म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आधीच्या पाच वर्षात मी सार्वजनिक कार्यक्रमामध्ये नव्हतो आत्ताही नाही पण मी कार्यक्रमात नाही असं नातेपुतीच होतो माळश्रीसला होतो पिलीवला होतो होतो ना नाही कसं एखाद दोन वेळा नसे नाही मी मी काय माझ्या कार्यक्रमा कामामुळे बाहेर गेलो असेल एखादं पण मी माळश्रीसच्या कार्यक्रमाला होतो पिलीवच्याही कार्यक्रमाला होतो पालकमंत्री होते पिलीवच्या कार्यक्रमाला होतो ना मी एखाद्या दुसऱ्या कार्यक्रमाला मी गैरहजर आहे मी कामामुळे नसेल त्यामुळं भाजप असं कारण नाही जाणकर तुमचे जुने जुन्याचं तुमच्यापासून बाजूला झाले आणि त्यांनी आमदारकी मिळवली वर्ष तुम्हाला काय मुळामध्ये मी राजकारणात मला स्वतःला काहीतरी मिळवायचं म्हणून आलोच नाही ह्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांवर जो अन्याय शेत होत होता शेतकऱ्यांची जी लूट होत होती माझी प्रेरणा ती आहे राजकारण येण्याची की हे थांबावं म्हणून मी आणि जानकरांनी मिळून म्हणून चिलिंग प्लॅन्ट पहिल्यांदा काढली दुधातली लूट थांबावी त्यानंतर चांदापूजा कारखान्याचा आम्ही प्रयत्न केला तो सुरूही झाला ऊसातली लूट आणि एकाधिकारशाही थांबावी म्हणून होता त्यातमध्ये म्हटलं तर नक्की समाधानी आहे त्याचं कारण तालुक्यातली दुधातली आणि ऊसातली लूट शंभर टक्के थांबलेली आहे आणि शेतकरी नक्कीच त्या दृष्टीनं फायद्याच जाणकरांनी जाणकारांना काउंटर करण्यासाठी कर मध्यंतरी भाजपनं पडळकर आणि स्वतःना मारखडवाडीमध्ये आणलं त्यांनी जे भाषणामध्ये प्रक्षोभ भाषा वापरली ह्यापूर्वी कधी अशी माहेश्वर तालुक्यात दिसली नाही आणि त्यांच्याबरोबर रामभाऊ सातपू त्यांनी सुद्धा अशी भाषा वापरली की त्याच्यामुळे तालुक्याचं वातावरण थोडंसं विचित्र झालं. हे बरोबर होतं का ह्याच्यामुळे काय फारी पडेल असं वाटतंय का कसं प्रत्येकाचा स्वभाव आहे माणूस स्वभावानुसार बदलतो पण शेवटी समाजाची तालुक्याची जी मानसिकता आहे त्यात काही फरक पडला नाही आणि पडणारही नाही आता जे माशेस तालुक्यामध्ये निराधी उद्याच्या पाण्यावरूनच विवाद चालू आहे आमदार ते म्हणतात माझ्या मुळं आलं माझ्या आमदार आमदार राम सातपुते म्हणतात मी आणलं तर हे आपण काय सांगतो कसं आहे पाणी येणार आहे ते केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळेच कारण त्याला लागणारा निधी त्याला जे परवानग्या किंवा हे सगळं भारतीय जनता पार्टीच्याच काळामध्ये आणि भारतीय जनता पार्टीने दिलेलं पण आहे त्यामुळं पाणी आता हे छोट्या राजकीय श्रेयासाठीची चालेल धरपड आहे परंतु पाणी येणार नक्की येणार पण भारतीय जनता पार्टीमुळेच येणार आहे हे पक्का आहे त्यात व्यक्तीचं काय श्रेय नाही याच्यापूर्वी संघर्ष केलेले खूप लोक आहेत त्यांचा संघर्षही ह्या कामात उपयोगी आलेला आहे बाळासाहेब सरगरांपासून असू द्या किंवा हिंदराव नाईक निंबाळकरांचं त्यावेळी ते योगदान होतं किंवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरने त्यासाठी प्रयत्न केला होता केंद्र सरकारकडनं निधी हा केंद्र सरकारच देणार आहे आणि त्याचाच एक परिणाम म्हणून पाणी येणार आहे आलं नाही पण येणार नक्की जे राजकारणात सक्रिय झाले राजकीय राजकीय तर ते म्हणतात की आता माझ्यासोबत कसं आहे मीडियाला असंच काहीतरी असल्याशिवाय छापत नाही असं काहीतरी बोलल्याशिवाय वाचत पण नाही आणि ऐकत पण नाही हा त्याचा भाग आहे त्यामुळे कोण काय समजते ह्याच्यावर काहीच अवलंबून असतो आम्ही ही दोस्ती तुटायची नाही म्हणायचं दोस्ती काय तुटायचं कारण पण नाही म्हणजे पण राजकीय दोस्ती नाही वैयक्तिक संबंध आहेत कौटुंबिक संबंध आहेत त्यांचे माझ्याकडे मी पंचवीस वर्षी एकत्र ह्या तालुक्यातल्या प्रस्थापितांच्या विरोधात काम केले आमची नाळ ही आहे की प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढणं किंवा शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायविरोधात लढणं ही आमचं समान धागा आहे आणि तो धागा आमचा कायम राहील तुम्ही आता म्हणला विरोधात तुम्ही गेले अनेक वर्षे ज्या सत्ता नसताना पक्षाची सत्ता नसताना सुद्धा प्रस्ताव विरोधात संघर्ष केला आणि या तालुक्यामध्ये पक्ष चांगल्या पद्धतीने ठेवण्याचं काम केलं परंतु आज पक्षाची सत्ता आली आज चांगले दिवस आलेले असताना या ठिकाणी एक दुसरी फळे ती कुठंतरी महत्वाच्या कार्यक्रमात ते चेहरे दिसतात परंतु जुने जे आहेत ज्यांनी पक्ष म्हणजे तुमच्यासारखे तर हे कुठं दिसून येत नाही किंवा बोलवलं जात नाही का असं काय आहे पक्ष ज्यावेळी वाढत असतो त्यावेळी नवीन नवीन माणसं येतच असतात आणि नवीनला जर थोडंसं उत्साह असतो त्यामुळे तुम्हाला जुनी आहे ती मागं कुठं असतील कुठेतरी पण पक्षाच्या कार्यक्रमामध्ये नक्की असतील कशा दृष्टीने राजवती तुमचं वाटत काय व्हायला पाहिजे आता असंही माहीत आहे का म्हणजे विद्यमान आमदारांनी काय विकास केला मला तर काय दिसत नाही म्हणजे आणि ते काय ते, ते जाहीर पण नाही केलेलं त्यांनी बाबा मी हा मंजूर करून आणला तो काय मंजूर केला हे केलं असंही काही त्यांनी जाहीर केलेलं नाही त्यामुळे त्यांनी काय विकास केला मलाही माहीत नाही आणि दिसला पण नाही आला असून हा म्हणजे मध्ये एक दोन समाज मंत्र्याचं उद्घाटन केलेलं दिसलं तुम्हाला बहुतेक तो निधी आहे काय माहित नाही मला पण ते काम कसं आहे निधी आला असेल तर त्याची टेंडर प्रोसेस त्याची वर्क ऑर्डर त्याचं काम होणं ह्याला अवधी लागतो एक वर्ष नाही आता निधी आला असेल सुरू झाल्याचा प्रोसेस असं वाटते मला काय पैसे लाडक्या बहिणीचा निधीचा काय संबंध नाही काय म्हणतात काम न करण्याला काय तरी नावं ठेवायचं काम आहे तसा हा प्रकार आहे लाडक्या बहिणीला पैसे लागतात लागतातच ताण आलाय का तर ताण आलायच पण म्हणून निधी नाही इतर कामाला असं नाही काय कमी जास्त असेल पण निधी नाही हे ढोंग झालं आपण जे म्हटलं की बाबा दृष्टीचा भाजीची तुरा आपण विधानसभेची इलेक्शन त्यामध्ये आपल्या उमेदवाराला एक लाख आठ हजार मतं पडली तो दादा पकडून आमदार जानकर म्हणतात की त्यांच्या माग लोक नाहीत पण मटका गोटका आणि दारू ह्यांच्याजवळ त्यांचं ते राजकारण चालू आहे गलिच राजकारण चालू आहे जे गुंडगिरीला आक्रोशक वातावरण तयार करतात तर हे खरं आहे एक लाख आठ हजार पाचशे साठ मतं मिळाली ती भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला हे काय नुसते मटका मत गुटक्याची मतं नसतात सर्वसामान्य माणसांनी विकास कामांकडे बघूनच दिलेलं मतदान आहे केंद्र आणि राज्य सरकारनं केलेलं काम गेल्या पाच वर्षात ह्या तालुक्यात झालेलं काम ह्याचं फलित ही मिळालेली मतं आहेत त्यामुळं हे म्हणणं ठीक आहे टॉन्ट म्हणून त्याच्याकडे बघावं दुसरं काय जे आता नाही कारण त्यांनाही माहिती आहे की भाऊ एवढी मतं मिळाली तेच ती दोन्ही एकत्र असतानासुद्धा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन बाजू ह्या तालुक्यातल्या प्रमुख एकत्र असतानासुद्धा एक लाख आठ हजार पाचशे साठ मतं मिळाली ती ज्यावेळी सध्याचे विद्यमान आमदार म्हणाले होते की मी पावणे दोन लाख मत्या निवडून येणार आणि निवडणुकी केली मला वाटतं इंदापूर तालुक्यातल्या कुठल्या कार्यक्रम मी पण वाचली होती पण मी त्याच वेळी म्हणत होतं की असं काय होणार नाही आणि तसं झालं नाही निवडणूक द्यावी अशी मागणी केली होती एक मोठा राजकीय कट होता मागणी जर मान्य झाली असती तर त्याची देशभर काय पडसा हा राजकीय स्टंटच होता त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने ह्यापूर्वी चर्चा झाली आणि पातळीवर चर्चा झाली निवडणूक आयोगानं ते सगळं म्हणजे स्पष्ट करून दिलेलं आहे की ई व्ही एम ही फुलप्रूफ आहे त्याच्यामध्ये कसले दोष नाही ते काही मॅनिफेट करता येत नाही ये बाहेरूनही करता येत नाही कुठूनच करता येत नाही आणि हे सिद्ध झालेलं आहे आणि सिद्ध केलेलं आहे जर तसं नसतं तर त्यांनी तो विषय मी अगदी सुप्रीम कोर्टाने सुद्धा ई व्ही एम बाबतीत घेतलेल्या शंका निरर्थ ठरवल्या आहेत त्यामुळे तो मुद्दाच गैर आहे हो की त्याच्यावर निवडणुका झाल्या तर काय वेगळे अजिबात चित्र वेगळं होणार नाही कारण मोदींच्या काळामध्ये जी कामं दहा वर्षामध्ये झाली ज्या टोकानं झाली त्या कामाचं फलित म्हणून लोकांनी दिलेलं मतदान आहे त्यामुळे ईव्हीएम हे फक्त तकलादू कारण द्यायचं आपल्या पराभवाला किंवा आपल्याला कमी मिळालेल्या मतांना द्यायचं कारण आहे काही होऊ शकतं जर तुम्हाला तुमचे जुने दोस्त आमदार जानकरांनी जर जा हाता हात मागितला दोस्तीचा तर तुम्ही हात पुढे करणार माझे वैयक्तिक संबंध आहेत राजकारणासाठी राजकारणासाठी ते आणि मी वेगळ्या पक्षात आहे त्यामुळे काही एकत्र यायचं कारण नाही तालुक्याचं चित्र काय बदललं असं वाटतंय असं आहे गणगट रचना अजून अंतिम व्हायची आहे त्यानंतर आरक्षण होईल आणि आरक्षणानंतर ह्या तालुक्यातल्या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल आणि त्यावेळी तुम्हाला निश्चित चांगली माहिती मिळेल आजच्या स्टेजला राजकारणात हे कसे म्हणाले काही होऊ शकतं तसं राजकारणात काही होऊ शकतं असं काही समजायचं कारण नाही पण आज जे काही असे एका थाटात निघालेत त्यांना ब्रेक लागेल एवढं नक्की